नमस्कार मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, खरीप हंगामाची चाहूल आता लागलेली आहे. आपल्या भागातले पण बहुतांश शेतकरी बंधू मात्र कोरडवाहू परिस्थितीत पिकाची लागवड करतात. अशावेळी कमी पाण्यात कमी खर्चात येणारं एक महत्त्वाचं पीक म्हणजे भरडधान्य पिकं. पण या पिकाची लागवड फायदेशीर व्हावी यासाठी काय उपाययोजना करता येतील हे जाणून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. यासाठी तज्ज्ञ म्हणून आज आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर कपिल इंगळे सर यांना. इंगळे सर हे कृषी विज्ञान केंद्र सगरोळी, जिल्हा नांदेड येथे कृषी विद्या विभागात शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार सर, आपलं स्वागत. सर, आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण इथून करूया की एक सर्वसामान्य शेतकऱ्याला जर लागवडीचा निर्णय घ्यायचा असेल तर त्यांनी भरडधान्याचीच निवड का करावी?
हा सर महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही बघत असाल की देशामध्ये जसं लोकसंख्या वाढत गेली दिवसेंदिवस, तर तसं तसं आपण अन्नधान्याची मोठ्या प्रमाणामध्ये गरज भासली. त्यामुळं आपण आपल्या देशामध्ये तत्कालीन साधारणतः 65 नंतर आपण हरित क्रांती जी देशामध्ये झाली त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे गहू आणि भात ह्या पिकाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं आणि त्याचे उत्पादन वाढलं आहे, उत्पादकता वाढली. परंतु जसं जसं आपण याचा उत्पादन वाढलं आणि त्याचा आहारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समावेश झाला तर त्याचे मानवी आरोग्यावर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दुष्परिणाम आपल्याला दिवसेंदिवस जाणवू लागले, म्हणजे दिसून येत आहेत. तर ह्यावर आपल्याला आणि वातावरण बदललेलं आहे, आपण सगळेजण पाहत आहोत की पावसाचं असंतुलन मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे की आणि पाण्याचा जमिनीमधून भरमसाठ मोठ्या प्रमाणामध्ये उपसा होत आहे आणि कीटकनाशकं आणि खतांचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतीमध्ये वापर होत आहे.
बरोबर.
तर ह्या वातावरण बदल आणि मानवी आरोग्य ह्या दोन्हीचा जर विचार केला तर आपल्याला भरडधान्याकडे वळणं अत्यंत गरजेचं आहे. कारण भरडधान्य ही पिकं असे एकमेव आहेत ज्यामधून आपल्याला धान्याची गरज आहे, चाऱ्याची गरज आहे आणि इंधनाची गरज आहे. अशा तिन्ही आवश्यकता आपल्याला त्यामधून पूर्ण होतात. आणि मी तुम्हाला जसं म्हटलं की अतिशय कमी पाण्यावर आपण ह्याची पाण्याची जर गरज आपण जर बघितली साधारणतः 300 ते 400 मिलीमीटर एवढ्या अत्यंत कमी पाण्यावर हे पिकं उगवल्या जातात. त्याबरोबर ह्यामध्ये कीड आणि रोगाचा प्रादुर्भावसुद्धा अत्यंत कमी प्रमाणामध्ये होतो. त्यामुळं झिरो पेस्टिसाईड यूज क्रॉप आपण किंवा खताचा वापरसुद्धा अत्यंत कमी होतो. त्यामुळं ह्या पिकाचं भविष्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे असं आपल्याला विशेष करून नमूद करावंसं वाटतं. त्याचबरोबर मी ज्या आरोग्याच्या समस्याचा मी तुम्हाला इथं विशेष करून उल्लेख केला की तुम्ही बघत असाल की दिवसेंदिवस आपल्यामध्ये म्हणजे पोटाचे विकार असेल, मधुमेहासारखा आजार असेल किंवा कॅन्सरसारखा आजार असेल किंवा ॲनिमिया ज्याला म्हणतो महिलांमध्ये विशेष करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या आजारांचं प्रमाण वाढत आहे.
बरोबर
तर यावर वातावरण बदल आणि मानवी आरोग्य ह्या दोन्हीचा जर विचार केला तर आपल्याला भरडधान्याकडे वळणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर. पण सर, ज्याचा उल्लेख आपण आता भरडधान्य असा करतोय त्यात नेमके कोणते कोणते धान्य प्रकार येतात?
भरडधान्यामध्ये जर आपण एकंदरीत जर विचार केला तर विशेष करून आपल्या देशामध्ये जवळपास नैसर्गिक परिस्थिती वेगवेगळी आहे, जमीन आणि हवामान वेगवेगळं आहे. विशेष करून आपण महाराष्ट्राचा उल्लेख करूया, त्यामध्ये भरडधान्यामध्ये जवळपास 9 प्रकारची पिकं येतात.
अच्छा.
तर त्यामध्ये मुख्य 3 पिकं येतात ज्याची लागवड आपल्या मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होतं. त्यामध्ये ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे, ज्याला आपण मुख्य भरडधान्य पिकं असं म्हणतो. त्याचबरोबर जी काही मायनर भरडधान्य म्हणजे दुय्यम प्रकारची जी भरडधान्य आहेत त्यामध्ये जवळपास 5 ते 6 प्रकारची दुय्यम प्रकारची भरडधान्य येतात. त्यामध्ये मग सावा आहे, कोदरा आहे, भगर आहे किंवा कांगो आहे किंवा राळा आहे किंवा राजगिरा आहे. यासारखी जी काही कमी प्रमाण म्हणजे डोंगराळ भाग जो आहे किंवा हिली एरिया आहे किंवा जो आदिवासी पट्टा म्हणतो आपल्या महाराष्ट्रामधला, अशा ठिकाणी ही दुय्यम प्रकारची भरडधान्य पिकंसुद्धा जी की आरोग्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहेत, ह्या पिकाची लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये होतं.
एक सर्वसाधारणपणे आपल्याला असं दिसतंय की भरडधान्य म्हणा, ज्यात आता तुम्ही ज्वारी बाजरीचा उल्लेख केला, त्याचं क्षेत्र जे आहे ते दिवसेंदिवस कमी झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. पण हे एक सर्वसाधारण झालं. पण एक शास्त्रज्ञ म्हणून तुम्ही याच्याकडे कसं पाहता? सध्या मराठवाड्यामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे?
सर, अगदी तुम्ही बरोबर बोललात सर की तुम्ही बघत असाल की साधारणतः आपण 50 वर्षापूर्वीची जर परिस्थिती बघितली सर, म्हणजे हरित क्रांतीच्या पूर्वी थोडं का आपण जर बघितलं तर भरडधान्याचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं, त्याचा आहारामध्ये पण समावेश चांगल्यापैकी होत होता.
बरोबर
पण जसं जसं हरित क्रांती झाली, हरित क्रांतीमध्ये काय झालं की भरडधान्य पिकाची संपूर्ण जागा ही भात आणि गहू पिकानं घेतलेली आहे.
बरोबर.
आणि सर मी तुम्हाला आकडेवारीमध्ये सांगतो, आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला विशेष करून तर महाराष्ट्रामध्ये पूर्वी साधारणतः मागच्या 5 वर्षाचा जर डेटा आपण जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये साधारणतः 23 लाख हेक्टरवर भरधान्याची लागवड होत होती. तर आता ती जी लागवड आहे ते साधारणतः 16 लाख हेक्टरवर आलेली आहे. म्हणजे साधारणतः 52% क्षेत्र आपल्या महाराष्ट्रामध्ये भरडधान्याचं विशेष करून ज्वारीचं घटलेलं आहे. उत्पादनाचा जर विचार केला तर साधारणतः 23 लाख मेट्रिक टनाहून उत्पादकता आज 17 लाख मेट्रिक टनावर आज उत्पादकता येऊन ठेपलेली आहे. म्हणजे उत्पादकतेमध्ये सुद्धा साधारणतः 26 ते 28% घट झालेली आहे. परंतु एक आनंदाची बातमी आपल्याला सांगावं वाटतं सर, जी काय आपले भारतीय अनुसंधान, कृषी अनुसंधान परिषद असेल किंवा आपल्या महाराष्ट्रातली जी कृषी विद्यापीठं आहेत त्यांनी जी काही संशोधन केलेलं आहे त्या संशोधनामध्ये जी काही नवीन नवीन वाणं त्यांनी विकसित केलेली आहे, त्यामुळं भरडधान्यामध्ये जरी क्षेत्र कमी झालं असेल, एकंदरीत एकूण उत्पादन जरी कमी झालं असेल, परंतु उत्पादकता वाढलेली आहे.
बरोबर.
तर उत्पादकतेचा जर ज्वारीमध्ये विचार केला सर, तर आपण जे काही प्रयत्न केलेत तर त्याच्यामध्ये साधारणतः 5 वर्षापूर्वी 6 ते 6.5 क्विंटल सरासरी जी उत्पादकता होती ती आपण 10.5 क्विंटलपर्यंत आपण विशेष करून ज्वारीची उत्पादकता म्हणजे उत्पादकतेमध्ये सरासरी 50% वाढ आपल्याला याच्यामध्ये झालेली आहे.
वाढवलेली आहे.
आणि मराठवाड्यामध्ये जर विचार केला सर, तर मराठवाड्यामध्ये दोनच प्रकारची मुख्य भरडधान्य पिके होतात. त्यामध्ये ज्वारी एक मुख्य पीक आहे जे की मुख्यत्वे करून उस्मानाबाद असेल, त्याच्यानंतर बीड असेल, त्याच्यानंतर जालना असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, ह्या भागामध्ये ज्वारीसारख्या पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये भरडधान्याची लागवड होतं. आणि दुसरं महत्त्वाचं जे पीक आहे मराठवाड्यामधलं भरडधान्यामधलं ते म्हणजे बाजरी आहे. तर बाजरीची जी लागवड आहे मुख्यत्वे करून 3 जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये होतं. त्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल आणि बीड असेल. तर ही मुख्य एकंदरीत आपल्या म्हणजे उत्पादन कमी झालेलं आहे, म्हणजे क्षेत्र मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे, उत्पादन कमी झालेलं आहे, परंतु उत्पादकता वाढलेली आहे, असं चित्र एकंदरीत महाराष्ट्राचं आहे.
अच्छा, बरोबर आहे. पण सर्वसाधारणपणे एक अशी शेतकऱ्यांच्या मनामध्ये भूमिका होती की याची उत्पादकता जी आहे ती कमी होती, त्यामुळे कालांतराने हळूहळू पिकाचा पेरा जो आहे तो कमी होत गेला. हे योग्य आहे का? आणि जर ही परिस्थिती असेल तर मग यावर आता आपल्याला काय उपाययोजना करता येतील?
सर निश्चित जसं मी म्हटलं की उत्पादकता ज्वारीची किंवा भरडधान्याची कमी झालेली आहे, तर याच्या आम्ही कारणाचा आम्ही आमच्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आम्ही अभ्यास केला की मराठवाड्यामध्ये विशेष करून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि कृषी विज्ञान केंद्र सगरोळी आणि काही इतरही संस्थाच्या माध्यमातून जेव्हा आम्ही अभ्यास केला ह्या भरडधान्याची उत्पादकता का कमी झाली आहे, त्यामध्ये एक महत्त्वाची 5 ते 6 कारणं सर आम्हाला समोर आढळून आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही बघत असाल की जी लोकल जिनोटाईप्स आहेत म्हणजे जी परंपरागत वाणं आहेत, मग त्यामध्ये मराठवाड्यामध्ये डुकरी असेल, दगडी असेल, झिपरी असेल किंवा चिकणी असेल, अशासारख्या गावरान वाणाचा मोठ्या प्रमाणामध्ये आजही लागवड होतं.
बरोबर.
तर त्याचं कारण असं आहे की चारा उत्कृष्ट प्रतीचा शेतकऱ्यांना मिळतो आणि जी काही ज्वारी आहे ती चविष्ट आहे, उत्पादकता कमी आहे परंतु चविष्ट ज्वारी आणि चारा चांगल्या पद्धतीने मिळत असं म्हणजे लोकल जिनोटाईपचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होतो. आणि तुम्ही बघत असाल की सगळीच भरडधान्य पिकं आहे ते रेनफेड ॲग्रिकल्चर म्हणजे पावसाच्या पाण्यावर मोठ्या प्रमाणामध्ये घेतली जातात. आणि दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये जी ॲग्रॉनॉमिक प्रॅक्टिसेस ज्याला आपण म्हणतो की 2 लाईनीतलं अंतर असेल, 2 झाडातलं अंतर, म्हणजे दाट पेरणी मोठ्या प्रमाणामध्ये केली जातं, त्यामध्ये खताचा वापर होत नाही आहे.
बरोबर.
In situ soil moisture conservation ज्याला म्हणतो, मूलस्थानी जलसंधारण वगैरे आहे, ह्यासारख्या ज्या प्रॅक्टिसेस आहेत ज्या करणं आवश्यकता असते त्या शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये केल्या जात नाहीत. त्यामुळं ज्वारीची जी उत्पादकता आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे असं या ठिकाणी आपण नमूद करूया.
मग आता जर शेतकरी बंधूंनी ठरवलं की मला आता भरडधान्य विशेषतः ज्वारी, बाजरी अशी जर लागवड करायची असेल तर यावेळी तुम्ही कुठल्या वाणांची शिफारस कराल?
आम्ही विशेष करून तुम्ही बघत असाल की खरीप ज्वारीचं क्षेत्र खूप कमी झालेलं आहे. कारण त्याचं कारण महत्त्वाचं आहे की म्हणजे महाराष्ट्रात एकंदरीत विदर्भ असेल किंवा मराठवाड्यामध्ये असेल, पावसाचं प्रमाण मागच्या 4-5 वर्षात मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्यामुळे काय होतं की खरीपामध्ये जी काही ज्वारी पिकल्या जातं ती काढणीच्या अवस्थेमध्ये पाण्यामध्ये सापडतं आणि त्या धान्याची जी क्वालिटी आहे ती खराब होतं, इवन कडब्याची क्वालिटी पण दर्जा पण खराब होतो.
बरोबर.
त्यामुळं शेतकऱ्यांची जी मोठ्या प्रमाणामध्ये जी लागवड होत आहे ती रब्बी ज्वारीकडे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा कल आहे. तर आम्ही रब्बी ज्वारीचा जर विचार केला तर जी परंपरागत वाणं आहेत त्याच्यामध्ये काय होतं की ते उंच वाढतात आणि तुम्ही बघत असाल जी नॅचरल क्लायमॅटिक जे आहेत म्हणजे वारा जोऱ्याचा वाहणे किंवा पाऊस होणे अचानकपणे किंवा गारपीट होणे ह्यामध्ये ती पूर्ण ज्वारी खाली जमिनीत दुरुस्त होतं. त्यामुळं काढणीची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना भेडसावतं आणि शेतकरी त्याकडे वळत नाहीत. तर आम्ही असं केलं की अशी काही जी ज्वारीची वाणं आहेत की ह्या बदलत्या वातावरणामध्ये पण ती तग धरून राहतील चांगल्या पद्धतीने आणि शेतकऱ्यांना उत्पादकता देतील. तर त्यासाठी आम्ही आमच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने जे विकसित केलेलं परभणी शक्ती हा बायोफोर्टिफाईड जो ज्वारीचा वाण आहे तर त्याची लागवड आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये खरीप आणि रब्बी हंगामामध्ये करायचं आमचं नियोजन आहे. त्याचबरोबर मग परभणी मोती असेल, परभणी ज्योती असेल किंवा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं अकोला क्रांती असेल किंवा बागायती परिस्थितीमध्ये फुले रेवती असेल किंवा परभणी ज्योती असेल, असे काही जी काही सुधारित वाण आहेत, विशेष करून आम्ही परभणी शक्ती ह्या वाणावर आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जे की पावसामध्ये पण लोळत नाही आणि उत्पादकता चांगली आहे आणि बायोफोर्टिफाईड म्हणून जी मी त्याच्यामध्ये जे उल्लेख केला की अनिमिया जो महत्त्वाचा जो महिलांमध्ये जे 80 ते 90% प्रमाण आहे, तर हा बायोफोर्टिफाईड वाणामध्ये झिंक आणि फेरसचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं तर ह्या वाणाचा प्रसार आम्ही शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये बीजोत्पादन शेतकरी उत्पादक कंपन्याच्या माध्यमातून, कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून, विद्यापीठाच्या माध्यमातून ह्याचं बियाणं मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल असं नियोजन आहे.
नियोजन.
हो.
तसं आपण म्हणतो की हे कमी खर्चात येणारं, कमी पाण्यात येणारं पीक आहे, पण एक कृषीविद्या शास्त्रज्ञ म्हणून तुम्हाला काय वाटतं की सर्वसाधारणपणे या पिकासाठी पाण्याची किती गरज असते?
तुम्ही बघत असाल की जसं जसं हरित क्रांती झाली आणि मोठमोठे धरणं बनवली गेली आणि शेतकऱ्यांनीसुद्धा विहिरी आणि बोरवेलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीतलं जे ग्राउंड वॉटर उपसा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. तुम्ही बघत असाल की पाणी टंचाई आपल्याला सगळ्यांना मोठ्या भविष्यामध्ये भेडसावणार आहे. तर ह्याच्यावर एकच उत्तर असं आहे की भरडधान्य जे पिकं आहेत ते मुख्यत्वे करून पावसाच्या पाण्यावर घेतली जातात. त्याची पाण्याची जर गरज आपण लक्षात घेतली तर त्याला फक्त पूर्ण त्याच्या संपूर्ण कालावधीमध्ये 300 ते 400 मिलीमीटर पाण्याची आवश्यकता असतं. तर त्याच्या तुलनेमध्ये आपण जर इतर पिकं जर बघितली, नगदी पिकं, म्हणजे आता उदाहरण देऊन सांगतो मी तुम्हाला, ऊस आहे किंवा केळी आहे जी आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडं हळद आहे. आता ऊस आणि केळीमध्ये 2000 ते 2200 मिलीमीटर पाण्याची आवश्यकता असतं, की ज्वारीमध्ये ती फक्त 300 ते 400 मिलीमीटर आहे. किंवा भातासारखं पीक आहे. आता भाताचं मी उदाहरण का देतो, कारण 1 किलो या ठिकाणी मला नमूद करायचं आहे की 1 किलो जर भात आपल्याला तयार करायचा असेल तर साधारणतः जमिनीमधून आपण 3 ते 3500 लिटर पाण्याचा वापर आपण 1 किलो भाताच्या निर्मितीसाठी करतो.
पाण्याचं.
तर भविष्यामध्ये खूप मोठं संकट ओढावणार आहे. तर यावर एकच सोल्युशन आहे की जी पावसाच्या पाण्यावर अतिशय कमी कीटकनाशकाचा वापर, अतिशय कमी खताचा वापर आणि अतिशय कमी पाण्यावर येणारी जी पिकं आहेत तर ती म्हणजे भरडधान्य पिकं आहेत.
बरोबर.
त्यामुळे आपण निश्चितच भविष्यामध्ये ह्या पिकाचा आपण जास्तीत जास्त प्रसार कसा होईल आणि त्याचं क्षेत्र वाढेल, उत्पादन वाढेल, उत्पादकता वाढेल यावर आपल्याला भर द्यावा लागणार.
सर्वसाधारणपणे आपल्याला एक गोष्ट अशी दिसते की अशा पिकांमध्ये विक्रीची समस्या कधीकधी दिसते, तर भरडधान्यांमध्ये पण ही समस्या आहे?
निश्चितच सर, भरडधान्याचा जर आपण आज ग्रामीण भागामध्ये आपण विक्री व्यवस्था जर आपण थोडक्यामध्ये जर तपासली तर तुम्ही बघत असाल की जनरली काय होतं की शेतकऱ्यांकडून लूज स्वरूपामध्ये, म्हणजे त्यावर कुठल्याही प्रकारची प्रक्रिया केली जात नाही, म्हणजे डायरेक्टली ती तशाला धान्याची मळणी झाल्यानंतर ते विक्री व्यापाऱ्याकडे केली जातं.
प्रक्रिया न करता.
तर ते तसं न करता आपण जर त्याच्यामध्ये काही प्रक्रिया केली, म्हणजे ज्याला आपण प्रायमरी प्रोसेसिंग म्हणतो, प्रायमरी प्रोसेसिंगमध्ये म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, फक्त धान्याचं साफसफाई करून घ्यायची आहे. ज्वारी असेल, बाजरी असेल, नाचणी असेल, ह्याचं आपण साफसफाई करून प्रतवारी करून आपण त्याचं जर बॅगिंग पॅकिंग जर केली तर शेतकऱ्याला सुद्धा चांगला दर त्या ठिकाणी मिळू शकतो.
बरोबर.
आणि त्यामध्ये आपण अजून पुढे जाऊन जी काही शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, त्याच्यानंतर शेतकरी गट आहेत किंवा महिला बचत गट आपण सेल्फ हेल्प ग्रुप म्हणतो, ह्यांनी भरडधान्यावर जर प्रक्रिया उद्योग जर निर्मिती जर केली, म्हणजे ज्याला मग आपण रेडी टू ईट म्हणतो, रेडी टू कुक म्हणतो. आता रेडी टू कुकमध्ये काय येतं, साधारणतः तुमचं पीठ आहे किंवा तुमचं हे आहे, रेडी टू ईटमध्ये तुमचं बिस्किट्स आहेत किंवा पोहे आहेत, असे काही जर छोटे छोटे काही गोष्टी आपण त्याच्यामधून जर तयार केला तर निश्चितच आपल्याला भविष्यामध्ये चांगला दर शेतकऱ्याला त्यामधून मिळू शकेल.
बरोबर. सर, प्रक्रिया आणि मूल्यवर्धन अत्यंत महत्त्वाचे विषय आहे. याविषयी कदाचित तुम्हाला अजूनही सांगायचं आहे, पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर कपिल इंगळे सर आणि आपण चर्चा करत होतो मराठवाड्यातील भरडधान्य पीक पुनरुज्जीवन कार्यक्रमाबद्दल. सर, आपण विश्रांतीपूर्वी बोललो की धान्याची विक्री तर झाली, पण प्रक्रिया ही जर आपल्याला करायची असेल तर नेमके काय अडथळे येतात?
आता आपण जर सर प्रक्रियेचा जर विचार केला, मी जसं सांगितलं तुम्हाला की म्हणजे कच्च्या लूज स्वरूपामध्येच आज पूर्णपणे त्याची विक्री केल्या जातं.
बरोबर.
तर त्याच्याऐवजी जर मी तुम्हाला सांगितलं की त्याच्यावर आपण प्राथमिक प्रक्रिया करणं आणि प्राथमिक प्रक्रिया करून ज्याला आपण साधं क्लिनिंग ग्रेडिंग जे म्हणतो आपण, ते एवढं जरी केलं तर त्याला शेतकऱ्याला चांगला दर त्या ठिकाणी मिळू शकेल. आणि दुसरं महत्त्वाचं आपल्याला याच्यामध्ये करावं लागेल की आपण जे इंडिव्हिज्युअल स्तरावर जे विक्री होतं त्याच्याऐवजी आपण शेतकरी उत्पादक कंपन्या माध्यमातून तो माल जर ॲग्रिगेट केला एका ठिकाणी, ॲग्रिगेट करून आपण त्याचं म्हणजे त्याचं जर विक्री केली तर त्याचा एक चांगलं बाजारभाव शेतकऱ्यांना मिळू शकतं. त्यासोबत आपल्याला ह्याची प्रक्रिया जी आहे ते एका मोठ्या युनिटमध्ये न करता आपल्याला डिसेंट्रलाइजर प्रोसेसिंग सिस्टम याच्यामध्ये आपल्याला डेव्हलप करावं लागेल. म्हणजे लोकल प्रोडक्शन, लोकल कन्झम्पशन आणि लोकल स्टोरेज आणि लोकल डिस्ट्रीब्युशन ही जी संकल्पना आहे भरधान्याच्या बाबतीमध्ये ही आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पुढे आणावं लागेल.
बरोबर.
त्यासोबत आपल्याला मी जसं रेडी टू ईट असेल, रेडी टू कुक असेल किंवा काही रेसिपी कॉम्पिटिशन घेऊन त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती निर्माण करणं असेल, अशा काही संकल्पना आपल्याला त्यासोबत पुढे आणावं लागतील.
म्हणजे या पिकाचं मूल्यवर्धन करण्यासाठी.
मूल्यवर्धन निश्चित करावं लागेल. याच्यामध्ये एक महत्त्वाची अडचण आपली भरडधान्यामध्ये आली की याची जी सेल्फ लाईफ आहे, ज्यालामध्ये आपण म्हणतो आता उदाहरणार्थ आपण ज्वारीचं पीठ आहे, तर ज्वारीचं पीठ हे आपल्याला जास्त काळ स्टोअर होत नाही किंवा याच्यातले मूल्यवर्धित पदार्थसुद्धा आपल्याला जास्त काळ साठवणूक करता येत नाही.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही बघत असाल मार्केटमध्ये गव्हाचं पीठ लॉन्च झालेलं आहे पण ज्वारीचं पीठ विक्री होत नाही.
आलं नाही.
तर त्याचं कारण आहे की त्याचं रॅन्सिडिटी म्हणून एक प्रकार असतो ज्याला आपण कडवटपणा म्हणतो, तर तो मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये साधारणतः आपण 10 ते 15 दिवसापर्यंतच एकदा मळणी करून आणल्यानंतर किंवा चक्कीतून घेऊन आल्यानंतर आपण त्याचं वापर करू शकतो.
कडवटपणा.
तर ह्याच्यामध्ये एक जी CFTRI जी नावाची एक मैसूर येथील एक जी संस्था आहे यांनी एक काही तंत्रज्ञान डेव्हलप केलेलं आहे रॅन्सिडिटीच्या बाबतीमध्ये. तर ते काही तंत्रज्ञान म्हणजे रॅडिएशनचा वापर करणं असेल किंवा हॉट वॉटर हॉट स्टीमचा वापर करणं असेल, तर ह्या माध्यमातून आपण 7 ते 8 महिन्यापर्यंतसुद्धा त्याच्यामध्ये आपण त्याच्यामधून जे मूल्यवर्धित पदार्थ असतील किंवा धान्य असेल किंवा त्याच्यामधलं काही पीठ असेल तर ह्याचा वापर आपण जास्त कालावधीसाठी सुद्धा करू शकतो.
बरोबर. सर, आपण आजच्या विषयाचं नाव जे दिलं आहे ते भरडधान्य पुनरुज्जीवन कार्यक्रम असं म्हटलेलं आहे. तर आता हे शेतकऱ्यांच्या स्तरावर तर शक्य नाही, तर मग अशावेळी शासन पण काही मदत करताय का?
आता शासन स्तरावर जर आपण विचार केला बघत असेल तर शासनाकडून जे हरित क्रांतीसाठी जे प्रयत्न झालेले आहेत, तर हरित क्रांती झाली आणि त्यानंतर गहू आणि तांदळाचं क्षेत्र वाढलं. तर आता भरडधान्य जे केंद्र सरकारनं तुम्ही बघत असाल की आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष साजरं केलं आणि आपलं महाराष्ट्र शासनसुद्धा अतिशय पुढाकारानं याच्यामध्ये काम करत आहे.
बरोबर.
तर त्यासाठी महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्र मिलेट मिशन नावाची एक संकल्पना किंवा एक योजना पुढे आणलेली आहे आणि भविष्यामध्ये ह्या मिलेट्सचा जो 50 वर्षामध्ये जे क्षेत्र कमी झालेलं आहे तर हा पुढे एक वर्षाचा कार्यक्रम न राबवता आपण त्याच्यावर 10 एक वर्ष काम करण्याचं महाराष्ट्र शासनाचा मानस आहे आणि त्या माध्यमातून काही महत्त्वाच्या उपाययोजना शासनातून पुढे आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये एक महत्त्वाची उपाययोजना मला इथं सांगावंसं वाटतं की जी सार्वजनिक वितरण प्रणाली माध्यमातून म्हणजे ज्याला आपण रेशनचं जे दुकानातून जे धान्याचा पुरवठा केला जातो त्यामध्ये आजही तुम्ही बघा की मोठ्या प्रमाणामध्ये गहू आणि तांदूळ ह्याचा पुरवठा होतो.
दुकान. बरोबर.
तर त्याच्याऐवजी जर आमच्या कमिटीचं जे काही रिकमेंडेशन समोर आले त्याऐवजी आपण जर गहू आणि तांदळाच्या ऐवजी जर भरडधान्याचा समावेश जर सार्वजनिक पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टममध्ये केला तर निश्चितच शेतकऱ्याला सुद्धा खूप चांगले दिवस भरडधान्याच्या शेतकऱ्यांना येतील. हे एक महत्त्वाचं शासन स्तरावरची आमची सगळ्यांची मागणी आहे. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं हे आहे की भरडधान्याला आजही सुद्धा मिनिमम सपोर्ट प्राईस ज्याला म्हणतो आपण, तर MSP आजही भरडधान्यामध्ये शेतकऱ्यांना मिळत नाही आहे.
MSP
तर MSP जर भरडधान्य सर्वच भरडधान्य पिकाला जर MSPमध्ये जर समावेश केला आणि एक गॅरंटेड प्राईस जर शेतकऱ्यांना जर मिळाली तर निश्चितच तो एक महत्त्वाचा शेतकऱ्यांसाठी क्षेत्रवाढ किंवा उत्पादन वाढीसाठी महत्त्वाचा मुद्दा राहील. त्यानंतर तिसरी एक महत्त्वाची शिफारस याच्यामध्ये जी समोर आली की जे काही शासनाच्या ज्या स्कीम असतात ज्याच्यामध्ये ICDS असेल किंवा मिड डे मील असेल किंवा काही गव्हर्नमेंट ज्या इतर काही ज्या स्कीम आहेत त्याच्यामध्ये जर आपण या भरडधान्य पिकाचा जर समावेश जर केला तर निश्चितच त्याचं कन्झम्पशन मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. किंवा आपण म्हणूया की ह्यामध्ये पाण्याचा वापर अतिशय कमी होतो, कीटकनाशकाचा वापर कमी होतो.
कमी होतो.
तर शासन स्तरावर एक सोशो इकॉलॉजिकल बोनस म्हणून जर आपण जर शेतकऱ्याला जर पर एकर लागवडीवर किंवा पर क्विंटल उत्पादनावर आपण जर शेतकऱ्याला जर दिलं तर निश्चितच याच्यामध्ये भरडधान्याचं क्षेत्रवाढ होईल. आणि सर्वात महत्त्वाचा जो अडथळा आहे याच्यामधला की मजुराद्वारे काढणी, जे मी तुम्हाला म्हटलं की मजुराद्वारे काढणी आज शक्य नाही. आम्ही याच्यामध्ये अभ्यास केला की 1 एकर जी काही इतर पिकं काढायची आणि मळणी करून खर्च करायचा जर आपण विचार केला तर फक्त 4000 रुपये खर्च आहे, परंतु तो भरडधान्यामध्ये तो दुप्पट आहे, म्हणजे 8000पर्यंत गेलेला आहे. तर ज्याच्यामध्ये जे हार्वेस्टर डेव्हलपमेंटचा जो विषय सगळ्यात महत्त्वाचा समोर आलेला आहे, तर आपण याच्यामध्ये जर काढणी यंत्र जर शासन स्तरावर जर याला काही आर्थिक मदत मिळून जर त्याचं जर कृषी विद्यापीठ काही इतर ज्या काही संशोधन संस्था आहे या माध्यमातून भरडधान्याचं जर कापणी किंवा मळणी यंत्र जर आपण विकसित केलं आणि जर शेतकऱ्याला उपलब्ध करून दिलं तर निश्चितच भरडधान्यामध्ये हे काही महत्त्वाच्या ज्या अडचणी आहेत तर त्यावर मात करणं शक्य होणार आहे.
अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहात सर, पण पुन्हा एकदा वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्यासोबत आहेत कपिल इंगळे सर आणि आपण चर्चा करत होतो मराठवाड्यातील भरडधान्य पिकाच्या पुनरुज्जीवनाबाबत. तर सर, एक सर्वसाधारणपणे आपण जे बोललो की शेतकरी या पिकांकडे का वळत नाहीत?
सर, याचं खूप मागच्या 2 वर्षामध्ये आम्ही बारकाईने याचा अभ्यास केला की शेतकरी भरडधान्य पिकं का लावत नाही. तुम्ही बघत असाल की आजच्या काळामध्ये, आजच्या या महागाईच्या किंवा बदलत्या काळामध्ये जर आपण विचार केला की ज्या पिकापासून जो आर्थिक नफा जास्त मिळतो शेतकरी सहजासहजी त्या पिकाकडे वळतात. आणि तुम्ही जर भरडधान्याचे जर भाव बघितले मागच्या काही वर्षामधले तर भरडधान्याला एक MSP ज्याला म्हणतो, मिनिमम सपोर्ट प्राईस, शेतकऱ्यांना भाव जे बाजारभाव योग्य मिळत नसल्यामुळं शेतकरी त्या पिकापासून थोडा दुरावलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जर विचार केला की जी नगदी पिकं जी म्हणलो जी सहज आहेत, म्हणजे सोयाबीन आहे खरीपामध्ये किंवा रब्बीमध्ये चना असेल, अशा शेतकऱ्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचा कल झालेला आहे. हे एक महत्त्वाचं कारण समोर आलेलं आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे की आजही भरडधान्यामध्ये यांत्रिकीकरण मोठ्या प्रमाणामध्ये झालं नाही.
बरोबर.
विशेष करून भरडधान्याच्या काढणीच्या बाबतीतचा जो मी तुम्हाला विशेष उल्लेख केला की आजही भरडधान्याची काढणी ही मजुराद्वारेच केली जातं आणि मजुराद्वारे काढणी करणं, मजुराची उपलब्धता आहे, मजुरीचे सध्याचे दर आहेत, ह्या सगळ्या खूप कठीण होत चाललेलं आहे दिवसेंदिवस. आणि 1 एकर जर आपल्याला भरडधान्याची जर कापणी किंवा मळणी करायची असेल तर सर्वसाधारण पिकापेक्षा दुप्पट त्याच्यावर खर्च होत आहे. म्हणजे सध्या 1 एकरला सर्वसाधारण पिकामध्ये 4000 रुपये लागत असेल तर भरडधान्यामध्ये आपल्याला 8000 रुपये खर्च येत आहेत. तर यांत्रिकीकरण भरडधान्यामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे. विशेष करून काढणीमध्ये यांत्रिकीकरण जर झालं आणि त्याला MSP minimum support price जर शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं मिळाला, किंवा मी जसं इन्सेंटिव्ह बोनसचा विचार केला की याच्यामध्ये पाण्याचा वापर कमी होतो, खताचा वापर कमी होतो, पेस्टिसाईडचा वापर कमी होतो, पर्यायाने निसर्गाचं संवर्धन होणार आहे आणि देशातला पैसा हा देशातच राहणार आहे. त्यामुळं आपल्याला ह्या महत्त्वाचं जर शेतकऱ्यांना जर ह्या सुविधा जर उपलब्ध करून दिल्या तर निश्चितच शेतकरी आपला जो महाराष्ट्रातला शेतकरी आहे, मराठवाड्यातला शेतकरी आहे, तो भरधान्याकडे वळेल.
सर, पण मग आता जे महाराष्ट्रामध्ये जे कृषी विद्यापीठ आहेत किंवा तुम्ही जिथून आलात तशी कृषी विज्ञान केंद्र कार्यरत आहेत, त्यांच्या स्तरावर काय काय उपाययोजना केल्या जात आहेत यासाठी?
आता ह्यासाठी आम्ही एक मिलेट ग्रुपची स्थापना आम्ही महाराष्ट्र स्तरावर केलेली आहे आणि ह्या मिलेट ग्रुपमध्ये आमचं जे संस्कृती संवर्धन मंडळ कृषी विज्ञान केंद्र सगरोळी आहे, ह्यांनी आम्ही याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. तर आम्ही एक ज्याला ॲक्शन ग्रुप म्हणूत आपण, या मिलेट्सवर काम करणारा, त्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र सगरोळी आहे, आमच्या मराठवाड्यातलं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आहे, त्यानंतर काही जे नेटवर्क्स आहेत जे की मिलेट्सवर काम करत आहेत त्यामध्ये रिव्हायटलायझिंग रेनफेड ॲग्रिकल्चर ज्याला आपण RRA network म्हणतो, RRA network आमच्यासोबत काम करत आहे. त्यासोबत काही ज्या NGOs आहेत म्हणजे त्याच्यामध्ये दिलासासारखी NGO आहे किंवा मग काही इतर काही ज्या संस्था आहेत, ह्या सर्व संस्थांना आम्ही एकत्र करून भविष्यामध्ये आम्ही पुढचं 10 वर्षाचा ॲक्शन प्लॅन आम्ही मिलेटला इवन महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये ह्या मिलेटचं पुनर्जीवन कशा पद्धतीनं करता येईल ह्यावर आमचं काम चालू आहे. आणि आम्ही त्याच्यामध्ये काही अजेंडा प्रोग्राम आम्ही बनवलेला आहे. म्हणजे त्यामध्ये अजेंडा प्रोग्राममध्ये आम्ही काही 7 ते 8 महत्त्वाचे अजेंडा प्रोग्राम बनवले आहे. त्यामधला पहिला महत्त्वाचा आमचा अजेंडा प्रोग्राम आहे की मराठवाड्यामध्ये त्याचं क्षेत्र कसं वाढेल, उत्पादन कसं वाढेल, उत्पादकता कशी वाढेल, हा एक आमचा फोकस्ड प्रोग्राम आहे. दुसरा महत्त्वाचा प्रोग्राम आहे की आपल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून ह्याचं काढणी आणि मळणी यंत्र म्हणजे जे हार्वेस्टर म्हणतो त्याचं डेव्हलपमेंट कशा पद्धतीनं करता येईल ह्याच्यावर आमचं काम चालू आहे. तिसरं म्हणजे की दर्जेदार बियाण्याची उपलब्धता, मी जे सर म्हटलो मी तुम्हाला आजही बघत असाल की लोकल वाणाचा आज 70 ते 80% क्षेत्र हे लोकल वाणांनी व्यापलेलं आहे.
बियाणं.
तर ह्याच्यामध्ये दर्जेदार बियाण्याची निर्मिती मग विद्यापीठ स्तरावर असेल, कृषी विज्ञान केंद्राच्या स्तरावर असेल, शेतकरी उत्पादक कंपन्याच्या स्तरावर असेल, दर्जेदार बियाणं विशेष करून परभणी शक्ती ज्वारीमध्ये आणि 1269 जी बाजरी बायोफोर्टिफाईड बाजरी आहे ह्या दोन वाणाचा आम्ही बीज उत्पादनामध्ये समावेश केलेला आहे. आणि जी डिसेंट्रलाइज प्रोसेसिंगची जी संकल्पना मी तुम्हाला सांगितली की जी कमी खर्चाची जी छोटी छोटी जी प्रोसेसिंग युनिट्स आहेत, म्हणजे साधारणतः 30-40 हजारापासून ते आपण 2-2.5 लाखापर्यंत डिसेंट्रलाइज्ड मिलेट प्रोसेसिंग युनिट्स उभे करणं आणि त्याच्यामध्ये गाव पातळीवर त्याची प्रक्रिया कशी होईल आणि त्याचं प्रायमरी प्रोसेसिंग आहे, त्याचं मूल्यवर्धन आहे, जेणेकरून आपल्या महिला बचत गट असेल, शेतकरी उत्पादक कंपन्या असेल, ह्यांनासुद्धा चांगली रोजगाराची निर्मिती आणि उत्पादनाची साधने निर्माण होतील. आणि काही शासन स्तरावर त्याचं सेल्फ लाईफ जे म्हटलो मी त्याची साठवणूक कशा पद्धतीनं करता येईल किंवा ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्याला कृषी विभाग आहे, कृषी विज्ञान केंद्र आहे, ह्याचाही मदत घेऊन आपल्याला गाव पातळीवर त्याचं प्रशिक्षण वर्ग आहे किंवा मिलेट रेसिपीज कशा पद्धतीनं तयार करता येतील वेगवेगळ्या, जेणेकरून आपला त्याचा आहारामध्ये समावेश होणं सुद्धा गरजेचं आहे. तर आम्ही त्याचा पंचसूत्री कार्यक्रम जे म्हणतो आम्ही त्याच्यामध्ये आम्ही ठरवलेला आहे, त्यामध्ये प्रोडक्शनवर काम करणे, प्रोसेसिंगवर काम करणे, व्हॅल्यू ॲडिशनवर काम करणे, मार्केटिंगवर काम करणे आणि कन्झम्पशनवर काम करणे, ह्या पाचही स्तरावर काम करून ह्याचं 10 वर्ष पुढील काम करून आपल्याला जी पूर्वी जी मिलेट्स आपल्याकडं होती, 50 वर्षामध्ये जी मिलेट्स आपल्याकडे घेतल्या जात होती तीच मिलेट्सचं पुनर्जीवन करून कसं घेतल्या जाईल आणि त्याचा आहारामध्ये पण म्हणजे फार्म टू फोर्क जी संकल्पना आपण ज्याला म्हणतो, म्हणजे शेतापासून ते प्लेट्सपर्यंत मिलेट्सचा वापर कसा होईल, हा अजेंडा घेऊन आम्ही
वा, बरोबर. पहिले ताटामध्ये, जेवणाच्या थाळीमध्ये ज्वारीची भाकर रोज असायची, आता ती कुठेतरी लुप्त झालेली आहे.
लुप्त झाली.
पण ज्वारीच्या भाकरीला परत सोन्याचे दिवस असतील, येतील अशी मला आशा वाटते. आज सरांनी जी माहिती दिली त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद सर, नमस्कार.
नमस्कार.